अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा जो विषय आहे हा आपल्या बऱ्याच जणांना प्रश्नात पाडतो की गुरुचरित्र पारायण जर का आपल्याला करायचे असतील तर असं म्हटलं जातं की महिलांनी हे गुरुचरित्र पारायण करू नये, स्त्रियांनी हे गुरुचरित्र पारायण करू नये. पण का करू नये, त्याच्या मागचा मागची जी गोष्ट आहे ती काय आहे, कशाबद्दल असं म्हटलं जातं, मग जर का महिलांना करायचे असतील तर मग ते कोणते पारायण महिला करू शकतात, तर याबद्दल आज आपण बघूया. मी आता ह्याच्या आधी पारायण काळात काय खावे काय नाही याच्याबद्दलचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो बघितला नसेल तर नक्कीच बघा, त्यामध्ये पण थोड्याशा गोष्टी मी सांगितलेल्या आहे. पण आता अगदी डिटेलमध्ये आपण आज बघूया की कोणतं पा कोणतं ग्रंथ महिला वाचू शकतात किंवा कोणता ग्रंथ जो आहे तो पुरुष मंडळी वाचू शकतात, त्याबद्दल आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, गुरुचरित्र पारायण हे असं पारायण आहे की ते तुमचं खरंच आयुष्य बदलून टाकतं. आयुष्य कसं कसं बदलतं तर तुम्ही जर का असे आहेत ना की ते तुम्हाला म्हणजे अगदी त्याच्या ऑपोजिट करतं. खरंच असं होतं, कारण माझ्या स्वतःच्या लाईफमध्ये मला असे बदल जाणवलेले आहेत. मी असे असतानाची जी उलटी झाली म्हणजे पूर्णपणे थ्री सिक्स्टी डिग्री आपण म्हणतो ना की ते फिरलेलं आहे. अशा गोष्टी घडतात आणि होतात त्या गोष्टी, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा कोणतं पारायण केलं, मग नंतर कोणतं केलं, हे सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की कोणतं आपण करू शकतो कोणतं नाही आणि केल्यास काय होऊ शकतं काय नाही. तर चला जास्ती प्रश्न अशाच बोलण्यापेक्षा विषयकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचं गुरुचरित्र पारायण, तुम्ही सर्वांनी गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते केलंच असेल. आता दिंडोरी प्रणित म्हणजे केंद्रात जे पारायण सांगितलं जातं ते पारायण म्हणजे जे ते ग्रंथ म्हणजे हे ग्रंथ श्री गुरुचरित्र दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रात हे पारायण सांगितलं जातं. आता असं म्हटलं जातं की महिलांनी जर का पारायण करायला म्हणजे महिलांनी जर का पारायण करायला हवं तर ह्या ग्रंथाचे पारायण महिलांनी करावे, या ग्रंथाचे पारायण महिलांनी करावे. का ह्या ग्रंथाचे करावे, का तर ह्यामध्ये जे काही म्हणजे जे ओरिजिनल गुरुचरित्र आहे मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते. जे हे गुरुचरित्र आहे या गुरुचरित्रामध्ये अध्यायाच्या मधोमधी बरेचसे स्तोत्र, मंत्र, श्लोक दिलेले आहेत. ते खूप प्रभावी आहे, ते खूप म्हणजे खूप प्रभावी आहे आणि ते खरंच इतके प्रभावी आहे की तुम्हाला जेव्हा ते तुम्ही उच्चार कराल, म्हणजे आता तुम्हाला दाखवू शकते इथे ग्रंथ तुम्ही बघू शकता, अध्याय किती मोठा म्हणजे भरपूर मोठे अध्याय, म्हणजे ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे यामध्ये तुम्हाला पूर्ण जशास तसे ग्रंथ तुम्हाला याच्यामध्ये जशास तसे अध्याय दिलेले आहेत. पण दिंडोरी प्रणित ज्यामध्ये आहे त्यामध्ये जे प्रभावी स्तोत्र, मंत्र, श्लोक याच्यामध्ये दिलेले आहे ते श्लोक कमी करून सोपं श्री गुरुचरित्राचं ग्रंथ वाचन तुम्ही करू शकता असं ते आपल्या गुरुमाऊलींनी आपल्यासाठी तयार करून दिलेलं आहे. आता ह्यामध्ये मी तुम्हाला एक श्लोक दाखवू इच्छिते, मला ते दाखवायचं आहे तुम्हाला म्हणून मी हे उघडलंय. तर यामध्ये बघा, यामध्ये इवन डिटेल सुद्धा तुम्हाला इतकं म्हणजे आता अध्याय तेरावा आहे, तेराव्या अध्यायाबद्दल पूर्णपणे माहिती एकदम डिटेलमध्ये तुम्हाला मराठीत सुद्धा माहिती दिलेली आहे. म्हणजे अध्याय तेरावा काय आहे, श्री गुरूंच्या कृपेने ब्राह्मणाचा उदरशूल गेला. तेराव्या अध्यायामध्ये काय आहे, एका ब्राह्मणाला एक पोट पोटदुखीचा खूप आजार असतो आणि तो गुरूंच्या कृपेमुळे तो आजार दूर होतो. म्हणून असं म्हटलं जातं की रोजच्या नित्यसेवेत तेरावा अध्याय, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचावा. तेरावा कुठल्याही प्रकारची आपल्याला शरीरहानी म्हणजे फिजिकल कुठल्याही गोष्टीचे आजारपण दूर राहण्याकरता किंवा कोणाला खूप आजार आहे आणि ते जात नाहीये तर त्यासाठी तेराव्या अध्यायाचं आपण म्हणतो ना संकल्पयुक्त पठण करणं गरजेचं आहे. चौदावा अध्याय म्हणजे जर का तुम्हा तुमच्यावर कोणते संकट आले असतील किंवा कुठल्याही प्रकारचे संकट येऊ नये म्हणून चौदावा अध्याय हा वाचला जातो नित्यसेवेत, म्हणजे रोजच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे जेव्हा ज्यांना कोणाला आता दिंडोरी प्रणीतची जी सेवा आहे ती माहिती नव्हती, त्यातल्या त्यात आतापर्यंत जे मी तुम्हाला एक अजून व्हिडिओ बनवेल ज्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत सुद्धा जे अक्कलकोटचं आहे ते वेगळं आहे आणि दिंडोरी प्रणीतचं जे आहे ते वेगळं आहे. तर ते सातशे श्लोकी केलेलं आहे दिंडोरी प्रणीतचं, ते सुद्धा सोपं करून दिलेलं आहे. फरक काही नाहीये बघा, दोन्ही प्रभावी आहे, पण फक्त आणि फक्त सेवेकऱ्यांना सेवा सोपी करण्यात यावी, म्हणजे त्यांना त्यामध्ये जडपणा वाटू नये, त्यामध्ये त्यांना कंटाळा येऊ नये किंवा त्याचबरोबर गोडी लागावी म्हणून त्या गोष्टी केलेल्या आहे. गुरुचरित्राबद्दल बघूया. तर गुरुचरित्राबद्दल जर सांगू इच्छित आहे तर बघा मला इथे सापडलंय, तुम्ही इथे बघू शकता, इथे तुम्हाला श्लोक म्हणून दिसत असेल, इथे इथे श्लोक श्लोक दिसत असेल, अत्यम अत्य अत्यंत मार्गस्थिती मार्गरूपमत्यम तयो योगे हृदय योगे रदिगम्यम तत्वम मार्गच मार्ग च विचिंतवतो मे मार्गोदय माधव दर्शयते. म्हणजे बघा हे श्लोक हे हे जे काही मध्ये मध्ये दिलेले आहे ते थोडे अवघड आहे आणि ते खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल की कोणत्याही जर का तुम्ही अध्यायाचं वाचन करत आहात तेव्हा तुम्हाला मला हे धरायला इतकं जड आहे ना, तर इथे परियसी बघा, परियसी शब्द हा येतोच. परियसी हा शब्द जिथे जिथे आहे तिथं एक म्हणजे बऱ्याचशा म्हणजे तुम्हाला ओळींमध्ये परियेसा हे हा जो शब्द आहे ह्याचा अर्थ खूप मोठा दडलेला आहे. त्यामुळे जे शब्द आहे, जे श्लोक आहे ते प्रभावी आहे, ते खूप ठिकाणी वापरलेले आहे आणि त्याचमुळे ते कमी करून सोपं श्री गुरुचरित्र आपल्यासाठी आपल्या गुरु माऊलींनी हे आपल्यासाठी तयार केलेलं आहे. तर महिलांनी या गुरुचरित्राचं पठण करावं. सर्वात पहिले माझ्या आयुष्यात जेव्हा मी गुरुचरित्राचं पठण केलं तेव्हा मी ह्याचंच पठण केलं, तीन दिवसाचं पठण केलं होतं आणि त्यानंतर त्यानंतर मग मी श्रावण महिन्यात पठण केलेलं मागच्या, आणि तेव्हा मी त्या मोठ्याचं केलं होतं. आणि त्यानंतर मग दत्त जयंतीच्या वेळेस मी केलं होतं. हो, दत्त जयंतीच्या वेळेस मी केलं होतं आणि आता हे चौथी माझी वेळ आहे. मी विचार करते मध्ये मध्ये दर महिन्याला सुद्धा तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. जर का खडतर तुम्हाला कुठली गोष्ट हवी असेल, तुम्हाला काहीतरी गोष्ट प्राप्त करून घ्यायची असेल तर सिद्ध म्हणजे ती गोष्ट सिद्ध होण्यासाठी किंवा तुम्हाला त्या गोष्टीचा जास्ती प्रभाव होण्यासाठी गुरुचरित्र दर महिन्याला सुद्धा तुम्ही करू शकता. दर महिन्याचं गुरुचरित्र कसं करावं हे लवकरच व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. पण महिलांनी हे गुरुचरित्र वाचावं असं म्हटलं जातं. हे जे गंग सरस्वती गंगाधर कृत जे श्री गुरुचरित्र आहे यामध्ये टेंभे स्वामींनी सांगितलेलं आहे की यातले जे श्लोक मंत्र जे आहे ते जर का बायकांनी स्त्रियांनी वाचले तर त्यांना असा वेगळा काही त्रास नाही, पण ते इतके प्रभावी आहे की ते वाचन करताना तुम्हाला ते पोटातनं त्याचा उच्चार होतो आणि त्यामुळे शारीरिक त्रास तुम्हाला होऊ शकतो. आणि स्त्रियांना आधीच बऱ्याचशा शारीरिक व्याधीतनं जावं लागतं आणि त्यामुळेच त्यांच्यासाठी हे नाही, म्हणजे असा वेगळा काही नाही, डिस्क्रिमिनेशन नाही की नाही पुरुषांनीच वाचायचं स्त्रियांनी नाही असं नाही. तर त्यांना आधीच बऱ्याचशा शारीरिक व्याधी असतात स्त्रियांना, मासिक पाळी असू दे किंवा हॉर्मोनल चेंजेस असू दे, आणि त्याचमुळे या प्रभावी स्तोत्र मंत्रांमुळे सुद्धा त्यांना त्रास होऊ शकतो. कंठ तुमचा त्या त्यामुळे त्याला त्रास होऊ शकतो, तुमच्या ओटीपोटात त्रास होऊ शकतो असं म्हटलं जातं. म्हणून हे जे मोठं वालं आहे ते त्याला वेळ लागतो आणि ते तुम्ही त्या करण्यासाठी ते वर्ज्य आहे. पण ज्याची इच्छा आहे, ज्याला खरंच करायचं आहे त्यांनी ह्याचं सुद्धा पठण केलं तरीही काही हरकत नाही. आता ह्या ग्रंथाबद्दल जर का तुम्हाला मी सांगते तर इथे इतके सुंदर पद्धतीने चित्र दिलेले आहेत. आता अध्याय दुसरा मराठीत अनुवाद बघा तुम्ही, मराठीत अनुवाद इतका सुंदर दिलाय ना, इतका सुंदर आणि इतका डिटेलमध्ये दिला आहे की मी आता हा विचार केलाय की मी आता हे अध्याय जे आहे हे एक एक अध्याय मराठीतला अनुवाद तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि एक एक व्हिडिओ आपण त्याचाही करूया. अध्याय पहिला मराठी अनुवाद, अध्याय दुसरा, आणि त्यानुसार सुद्धा तुम्हाला मराठीत का होईना श्री गुरुचरित्राची माहिती की पहिल्या ग्रंथ पहिल्या अध्यायात काय आहे, दुसऱ्या अध्यायात काय आहे. तुम्हाला आठवत असेल अध्याय सहावा, ज्यामध्ये रावण गणपतींकडे म्हणजे गणेशाकडे शिव लिंग जे देतो, म्हणजे रावण त्यांना संध्या करायला जायचं असतं तेव्हा गणप गणपतीकडे गणेशाकडे जे आत्मलिंग असतं महादेवांचं ते त्यांनी प्राप्त केलेलं असतं आणि ते त्यांना देतो. तर त्याचं सुद्धा चित्र बघा तुम्ही किती सुंदर पद्धतीने ते दिलेलं आहे. आणि ते नंतर गणेश ते जड वाटतंय किंवा कारण ते त्यांना अमर होऊ द्यायचं नव्हतं रावणाला, म्हणून ते खाली ठेवतात आणि त्या ठिकाणी त्याला गोकर्ण गोकर्ण महाबळेश्वर असा अशी ती अशा ते स्थानाचं महत्त्व किंवा ते तिथं झालेले आहे तेव्हा तिथं स्वयंभू झालेले आहे, म्हणजे तिथे ते स्थापित झालेले आहे असं त्या अध्याय सहाव्यामध्ये त्याचा हे आहे. तर म्हणजे त्याचा उल्लेख आहे. तर त्याचं पण डिटेल बघा तुम्ही प्रॉपर कसा दिलेला आहे. तर तुम्हाला जर का मराठी अनुवाद वाचायचा असेल ना, तुम्ही ह्याच्यातलं वाचा, खरंच खूप छान पद्धतीने दिलेलं आहे. आणि यामध्ये पण म्हणजे दिंडोरी प्रणित जे आहे याच्यामध्ये पण मराठी अनुवाद खूप छान पद्धतीने आहे. माझं याच्यातलंच पारायण आता सध्या चालू आहे, मी तुम्हाला दाखवते. आता हा सातवा अध्याय आला आहे बघा, याच्यात पण मराठीमध्ये व्यवस्थित अनुवाद दिलेला आहे. मी सुद्धा मराठीतलं वाचते आणि मग पुढचं वाचूनच पुढचं म्हणजे अध्याय वाचायला घेते, कारण मराठीत वाचलं की मग लक्षात येतं की आपण कुठली कथा, कुठला अध्याय आता वाचणार आहोत, त्याच्या मागची कथा काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, आणि मग ते त्याचं प्राकृतमध्ये वाचायला सुरुवात करते. तर अशा पद्धतीने हे जे दोन्ही गुरुचरित्र आहे, फरक काही नाहीये, फक्त जे दिंडोरी प्रणित आहे त्यामध्ये काही श्लोक, मंत्र, स्तोत्र जे आतले आहे ते थोडे कमी केलेले आहे. तर आपल्या सेवेकरांनाच सोपं जावं, गुरुचरित्र ग्रंथ करण्यासाठी टेन्शन, दबाव, खूप प्रेशर नसावं म्हणून तसं म्हणलेलं आहे. तर ते नक्कीच करू शकता आणि ज्याला इच्छा आहे ते ते दोन्हीही करू शकतात, असं काही नाही. तर हेच होतं आजच्या व्हिडिओमध्ये माहिती. कशी वाटली मला नक्कीच सांगा. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.